सोबत शिवणीचे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यानं शेतीमध्ये वेगळा प्रयोग केलेला आहे. अवाकॅन्डो या फळाचं उत्पादन त्यांनी केलेलं आहे. देश विदेशामधले फळं त्यांच्याकडे आहेत. त्यांच्याकडून आपण या फळाविषयी माहिती जाणून घेणार आहोत, ज्यांनी या फळाच्या माध्यमातून, या शेतीच्या माध्यमातून लाखो रुपयाचं उत्पादन घेतलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रथमच ही त्यांनी शेती केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यासमोर त्यांनी हा एक नवा आदर्श मांडलेला आहे. या शेतीविषयी अधिक माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शिवणीचे प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्याकडूनच ही माहिती आपण जाणून घेणार आहोत.
अ, मी परमेश्वर आबासाहेब थोरात, राहणार शिवणी, तालुका जिल्हा बीड. मी दोन हजार अठरामध्ये ॲव्होकॅडो ह्या फळाची शिवणी गावामध्ये प्रथमच लागवड केलेली आहे.
उत्पादन कसं आहे, किती दिवस, पूर्ण माहिती देते.
आणि आणि मी लागवड केल्यापासून अडीच ते तीन वर्षामध्ये ॲव्होकॅडोला उत्पादन यायला सुरुवात झालेली आहे. आज दोन हजार अठरामध्ये लागवड केलेली आहे आणि आज पाच वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि दोन वर्ष झालं मी स्वतः उत्पादन घेत आहे. जे हे दिसतं आहे ते हे विदेशी फळ आहे. विदेशी म्हणजे ॲव्होकॅडो आहे आणि हे दिसतं ते इंडियन आहे. हे इंडियन जी व्हरायटी आहे ते आपल्याकडे बेचाळीस डिग्री तापमानामध्ये येते आणि ही विदेशी जी व्हरायटी आहे ते आपल्या छत्तीस सदोतीस अडोतीसपासून येते. जर इतर शेतकऱ्यांची जर तयारी असेल विदेशीसुद्धा फळ आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये घ्यायचे तर असे शेतकरी घेऊ शकतात.
एकरी लागवडीचा खर्च आणि उत्पादन, त्याचं मशागत हे कशा पद्धतीने असते?
ॲव्होकॅडोची लागवड ही बारा बाय चौदावर केली जाते आणि एकरी झाडं त्याच्यामध्ये पहिल्या वर्षी आपल्याला ती एकूण एकूण दीड लाख रुपये खर्च सुरुवातीला येत आहे आणि दीड लाख एकदाच द्यायचा खर्च आहे आणि सुरुवातीला दिल्याच्या नंतर आपल्याला चाळीस ते पन्नास वर्ष या झाडाची लाईफ आहे. एकदा लागवड केल्याच्या नंतर आपण पन्नास वर्ष या झाडापासून उत्पादन घेऊ शकतो.
फळापासून फायदे काय आहेत आणि त्याची विक्री कुठं करायची, त्याचे मार्केट कुठं आहे,
ॲव्होकॅडो हे मुळात अँटीबायोटिक फळ आहे. ते बी पी, शुगर, कॅन्सरवर चालणारं फळ आहे. मॉलमध्ये इझी चांगल्या प्रकारे विक्री त्याला उपलब्ध आहे. दोनशे रुपये नगाप्रमाणे स्वतः माझ्याकडनं येऊन काही ग्राहक घेऊन जातात आणि मी स्वतः मॉलमध्ये सुद्धा विक्री करत आहे.
आपण ही कुठं शेती केलेली आहे आणि त्याचं तुम्हाला त्यांना शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना रोप कसं उपलब्ध होऊ शकतंय ह्याच्या संदर्भात माहिती द्या. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आणि तुमचं ज्या ठिकाणी ही शेती आहे तिथला एका म्हणजे जे काही शेतकरी आहेत त्यांना जर त्या ठिकाणी येऊन पाहणी करायची असेल तर
तर इतर शेतकऱ्यांना माझ्यासारखीच आजकाल युवा शेतकऱ्याचं एक म्हणणं आहे की शेती परवडत नाही. शेती जर आधुनिक पद्धतीने जर केली तर आपल्याला परवडणार आहे, जेणेकरून आपण जे शेतात काय पिकते त्याच्यापेक्षा बाजारात काही विकते हे शेतकऱ्याच्या लक्षात आलं तर शंभर टक्के शेतकरी सुखी होणार आहे आणि शेती परवडणार आहे. हेच मी माझ्या शेतात केलं. जे बाजारात विकायला लागलं ते शेतात पिकवायला लागलो. माझ्याकडे जवळपास चार ते पाच हजार शेतकरी येऊन गेलेले आहेत. त्यासाठी आपण इतर शेतकऱ्यांना जर ॲव्होकॅडो लागवड करायची असेल तर माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अठरा पन्नास बत्तीस. माझं गाव बीड पर परळी रोडला शिवणी गाव आहे. बीडपासून दहा किलो आ- मीटर अंतरावर माझं गाव आहे. शेतकऱ्यांनी वेळ काढून अवश्य मला भेट द्यावा.
एकंदरीत हे आपल्या बीड जिल्ह्यामधील शेतकरी आहेत आणि हे प्रगतशील शेतकरी असून त्यांनी अगदी कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी विदेशी जे काही फळ आहे कॅडो, त्या फळाचे उत्पादन घेण्यासाठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचा प्रयोग यशस्वी ठरलेला आहे. जर तुम्हाला देखील ही शेती करायची असेल तर नक्की या प्रयोगशील शेतकऱ्याशी संपर्क साधून तुम्ही देखील ही शेती करू शकता. धन्यवाद.
त्याच्यात दोन तीन नमुने आहेत का?